कैलासवासी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी माझी कविता बाप याचे काव्यवाचन करत आहे. माझं नाव मंगेश मनोहर रेडीज, घाटिवळे, रत्नागिरी. बाप. वन-वेळूचे सूप बनवूनी, मायेचे त्यात धान पाखडूनी, निर्भयतेने घेतो दळूनी, त्यालाच म्हणतात बाप. वन-वेळूचे सूप बनवूनी, मायेचे त्यात धान पाखडूनी, निर्भयतेने घेतो दळूनी, त्यालाच म्हणतात बाप. संकटातही उभा राहूनी, लोखंडाचे घाव सोसूनी, मुलांसाठी देतो झोकुनी, त्यालाच म्हणतात बाप. मुलांसाठी देतो झोकुनी, त्यालाच म्हणतात बाप. दुःख मनाचे हृदयी साठवूनी, आनंदाचे अश्रू घेतो पिऊनी, आशा अपेक्षा देतो पेटवूनी, त्यालाच म्हणतात बाप. दुःख मनाचे हृदयी साठवूनी, आनंदाचे अश्रू घेतो पिऊनी, आशा अपेक्षा देतो पेटवूनी, त्यालाच म्हणतात बाप. मुले कितीही मोठी झाली, चंद्रावरती घरे बांधली, सुखात त्यांच्या सुख शोधतो, त्यालाच म्हणतात बाप. मुले कितीही मोठी झाली, चंद्रावरती घरे बांधली, सुखात त्यांच्या सुख शोधतो, त्यालाच म्हणतात बाप. असेल एखादे मूल पांगळे, असेल एखादे मूल आंधळे, असेल एखादे मूल बहिरे, समभाव असतो मनात ज्याच्या, त्यालाच म्हणतात बाप. समभाव असतो मनात ज्याच्या, त्यालाच म्हणतात बाप. धन्यवाद.